कोणाच्याही जाण्याने भाजपवर परिणाम होणार नाही, भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील. भुदरगड भाजपची बैठक गारगोटी येथे संपन्न. कोण आल्याने आणि कोण गेल्याने भारतीय जनता पार्टीला काहीही फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टी कालही उभी होती, आजही उभी आहे आणि भविष्यातही उभीच राहील. बॅकफुटवर जाण्याचा प्रश्नच नाही, असे प्रतिपादन भाजपचे जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केले. भुदरगड तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. भाजपचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ही भुदरगडची पहिलीच बैठक होती. यावेळी बोलताना श्री पाटील पुढे म्हणाले, दोन खासदारांच्यावर सुरू झालेला भारतीय जनता पार्टीचा प्रवास आज आपण पाहत आहोत. प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर भारतीय जनता पार्टी ही पाय रोवून उभी आहे. त्यामुळे पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर या पक्षाची घोडदौड नेहमीच सुरू राहील. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती पुन्हा सत्तेवर येणारच आहे. त्यावेळी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान केला जाईल. महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली भुदरगड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी निश्चित यशस्वी होईल. 2017च्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अन्य पक्षातले कोणीही नेते मंडळी पार्टीत नसताना पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जीवावर भुदरगड तालुक्यामध्ये पार्टीने 13,000 मते मिळवली व आकुर्डे पंचायत समिती मतदारसंघात विजयाचा गुलाल उधळला. यावेळी या पक्षात फक्त निष्ठावंत कार्यकर्त्यांची फौजच होती, असेही ते बोलताना म्हणाले. कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या भुदरगड तालुक्यातील सदस्यता अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर, प्राध्यापक धनाजी मोरजकर, वसंतराव प्रभावळे, विलासराव बेलेकर, नामदेव चौगले, सुनील तेली, संतोष पाटील, रणजित आडके, राहुल चौगले, बाजीराव देसाई, भगवान शिंदे, सुनील तेली, सुनील पाटील, निवास देसाई, विनायक परुळेकर, अशोक एलकर, शक्तिजीत पवार, तुकाराम देसाई, अमोल पाटील, विक्रम पवार, सचिन देसाई, अजित देसाई, मोहन सूर्यवंशी, सुरेश सुतार, रमेश रायजादे, एकनाथ पाटील, शशिकांत पाटील, अमर पाटील, के.बी. पाटील, सचिन हळवणकर, युवराज पाटील, सुजन निंबाळकर, अवधूत राणे, विठ्ठल चौगले, अमृत गुरव, शिवाजी रामाने, पांडुरंग वायदंडे, सचिन हळवणकर, विनायक शिंदे, संतोष बरकाळे, सुरेश किल्लेदार, मारुती बरकाळे, जयराम कांबळे, बाबुराव पिंगळे, योगेश मुधाळकर, मुक्ताब शेख, लखन लोहार, प्रवीण पाटील, दीपक पाटील, रामभाऊ पाटील, वीरकुमार पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9, Gargoti, Shashikant Patil.